पहिल्या दिवशी इच्छा झाली, निर्गुणापासून माया उद्भवली. कर्मभूमीशी अनुसयाली झुबाळा झुरे झू. कर्मभूमीशी अनुसयाली झुबाळा झुरे झू. सह्याद्रीशी करी अनुसया ऋषी, सत्वाचे वस्त्र तिच्या अंगाशी. बाळ जन्मले दत्ता विनाशी झुबाळा झुरे झू. बाळ जन्मले दत्ता विनाशी झुबाळा झुरे झू. जनमनी ते दत्ता जन्मला, तेल पाणी नाही घातली टाळला. डोळ्यात काजळ नाही अंजन घातीला झुबाळा झुरे झू. डोळ्यात काजळ नाही अंजन घातीला झुबाळा झुरे झू. महापूजाचा आरंभ केले, आकाशवाणी सप्तवेदच आले. नामप्रसाद वाटू लागले झुबाळा झुरे झू.
रेकॉर्डिंग नाही आपली.
फोटो काढावं तुम्ही.
नामप्रसाद वाटू लागले झुबाळा झुरे झू. 32 फळ्याचा पाळणा केला, नऊ रतन गुंपिले त्याला. बाळ निर्गुण मदी निजविला, शांताबाईन पाळणा गाईला झुबाळा झुरे झू. शांताबाईन पाळणा गाईला झुबाळा झुरे झू. झुबाळा झुरे झू.
आता या व्हिडिओला.